मित्रांनो, जय महाराष्ट्र. आमदारकीची निवडणूक आता जवळ आलेली आहे. लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता आता कधीही लागू शकते. त्यापूर्वीच आता राज्यामधले आमदार जे आहेत त्यांच्या मात्र आता 22 आमदारांच्या जागेवरती पुन्हा निवडणूक होणार आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि अजित पवार यांच्याही गटाचे दोन तुकडे झाले आणि या सगळ्यांकडे असलेले विधान परिषदेचे आमदार, या 22 आमदाराची आता निवडणूक होणार आहे. यात तटकरे, कपिल पाटील, रमेश पाटील, अनिल बोरनारे, वसंत डावखरे, अनिल परब, मनीषा कायंदे, सुरेश धस अशा असंख्य बाबाजानी दुर्राणी असे भरपूर आमदार आहेत. त्या आमदारांना आता निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. यांचा कार्यकाळ आता लवकर संपणार आहे. त्यात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा आहेत. मित्रांनो, सर्वांचं आता राजकीय गणित बघता या 22 आमदारांपैकी किती आमदार निवडून येऊ शकतात, कोण विधान परिषद लढवणार आणि कोण विधानसभा लढवणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे. मात्र या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता त्रसलेली आहे हे वारंवार सर्वेमधून स्पष्ट होत आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची लोकांची मागणी आहे. आपल्याला काय वाटतं, निवडून येतील का परत, हे कमेंट करा. जय महाराष्ट्र.